बिग बॉसचं TRP सध्या एकदम त्याच्या काय बोलतात त्याला टॉप लेवलला आहे. या संपूर्ण गोष्टी असताना देखील प्रेक्षक नाराज आहेत. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की संपूर्ण महाराष्ट्र आस लावून बसलेला असतो की बिग बॉस आपल्याला संध्याकाळी बघायचा आहे. 1-1.5 तास, 1.75 तास या सगळा वेळ आपल्याला बिग बॉसला द्यायचा आहे. खूप एन्जॉय करायचा आहे आपल्याला, त्यांचं घरामध्ये काय होतंय काय नाही होत या संपूर्ण गोष्टी बघायच्या आहेत. तर मला बिग बॉसला एकच गोष्ट सांगायची आहे, हे एवढे सगळे जर प्रेक्षक तुमच्यासाठी तुमची ज्या शोची वाट बघत असतील ना, तर तुम्ही त्यांना नाराज नाही केलं पाहिजे. कारण की तुम्ही 4-8 दिवसापूर्वी तिकडे एक पोस्ट टाकली होती इंस्टाग्रामवर किंवा सगळ्या सोशल मीडियावर की इथून पुढे कल्ला होणार 1.5 तासाचा, इथून पुढे एपिसोड होणार 1.5 तासाचा. त्याच्यानंतर मला वाटतं एकच एखादा एपिसोड झाला असेल, तो पण 1 तास 18 मिनिट का कुठं 1 तास 10 मिनिटाचा झालेला, आणि बाकी सगळे एपिसोड तुम्ही 1 तासाचेच करताय. एवढे प्रेक्षक बिग बॉससाठी, बिग बॉस मराठीसाठी येडे झालेले आहेत, त्यांना असं ते बिग बॉस बघितल्याशिवाय करमाना अशी परिस्थिती तिकडे निर्माण झालेली आहे. आणि त्यात देखील तुम्ही बिग बॉसच्या प्रेक्षकांना नाराजच करताय. टीम कलर्सची टीम, तुम्ही जर खरंच हे बघत असाल ना, बिग बॉसची टीम तुम्ही देखील बघत असाल ना, तर कृपया करून या गोष्टीवर थोडंसं एक काय होतं त्याला तुमचं लक्ष आणा की यार लोक एवढे आतुरतेने बघतायत बिग बॉस, तर तुम्ही त्यांना नाराज नका करू. तुम्ही परफेक्ट 10ला तर 10ला, 10ला बी नाही, 10च्या 2 मिनिटं अगोदरच एपिसोड हा संपलेला असतो आणि 10 वाजता परफेक्ट तिकडे पुढील भागात काय होणार हे दिसत असतं आणि 10 वाजून 1 मिनिटांनी लगेच तोच एपिसोड, म्हणजे जो आता झाला ना तोच एपिसोड आपल्याला परत बघायला मिळतोय. का असं करता यार तुम्ही? यावेळेस बिग बॉसची TRP खूप जास्त आहे, तर राहू दे ना तशीच, वाढवा ना तुमचा टाइम, लोकांना बघायला आवडते. तर तुम्हाला फक्त एक सजेशन सांगतो, तुम्ही जो एपिसोड आहे ना तो थोडा स्लो करा, स्लो डाऊन करा. कारण की तुम्ही आता सकाळी 6 वाजता उठले, समजा 8 वाजता उठले, तर लगेच नंतर 12 वाजता, नंतर 12 नंतरचं पुन्हा संध्याकाळी 6 वाजताचं, पुन्हा रात्री 9 वाजताचं, असे मधले डायरेक्ट आपले तुम्ही मधले सगळे उडून टाकता, ते एक्स्ट्रा सीन अनसीन मध्ये करताय, पुन्हा 24/7 ते लाईव्ह तुम्ही ठेवलेलं नाहीये. ज्या कुठल्या गोष्टी तुम्ही ज्या अनसीन मध्ये दुपारी 1 वाजता कुठेतरी अपलोड करताय ना, त्या तिकडे न करता तुम्ही एपिसोडमध्ये घाला ना, त्या संपूर्ण महाराष्ट्र ते एपिसोड बघताना ते बघेल. अनसीन काय ते टाकता तुम्ही, ते संपूर्ण महाराष्ट्र नाही बघत, ते टीव्हीवर जे लोक बघणारे आहेत ते टीव्हीवरच बघणार आहेत शेवटी. त्यामुळे माझा तुम्हाला सल्ला आहे की काहीही करा पण एपिसोड खरंच 1.5 तासाचे ठेवा. 10:30, 10 वाजून 40 मिनिटांनी एपिसोड संपवा प्लीज. असं प्रेक्षकांकडनं मी तुम्हाला एक माझं मत मांडत आहे, तुम्हाला एक सल्ला देत आहे की यार काहीतरी करा आणि थोडासा विचार करा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.